बघा या.
हे का मेन पाहुणा आला बघा.
हाय, मेन पाहुणे धोका दिला. हा या तिकडं कुठं आहे बाबा? स्वयंपाक मी करेल ना, करेल मी स्वयंपाक. बघितलं का डायरेक्ट किचन मध्ये किती घाबरत आहे देर माझे ग बाई. ये बस जा.
घाबरत नसतो तर 3 वाजल्यापासून खाली बसलो नसतो.
आय गप्पा बसा तुम्ही, घाबरत आहे मला. या आता सांगते.
ए खरंच मला माहित नव्हतं, तो बोलला कुठं की सर्व चालू आहे आम्ही.
ज्योती बस बस होते, सुरेखा बस.
बसा बसा.
देते देते बाप्पा जवळच देते, थांब तुला बाप्पा जवळच देते बनाना. हा हा
हे जवळ उभे राहा रे, जवळ उभे राहा. युट्यूबवर जाणार तुझ्या. हे फुल उचल खालचं.
आता खालचं नका वाव, राहू द्या खाली, राहू देते.
नाही नाही नाही, वरती ठेवा, पाय जवळ आले.
हां नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना, श्री स्वामी समर्थ. तर असाच व्हिडिओ चालू केला आहे. तर पाणी भरलं आणि आवरत होते, खूप गोंधळ पडलेला. दीदी गेली आणि आवरत होते. तर आत्ताच फक्त साडी घालून तयार झाले. साडी नेसून, ते चुकून होतं आहे, साडी नेसून तयार झाले आणि पाहुणे आले. ते आपलेच पाहुणे. तर कोण आहे तुम्हाला मी ओळख करून देते. आता बघा सगळ्यांचा थोडासा नाश्ता चाललाय. फरसाण आणि वेफर आले. तर तुम्हाला मी किती आठवण केली साहेब.
आणि मला हाय नाही कधी.
हाय
चिल्लर पार्टी. आता हे कोण कोण तुम्हाला सांगते. येलो आले अरुणचे भाऊ आहेत मोठे, सक्के भाऊ अरुणचे, संदीप नाव आहे यांचं.
आपण जास्त प्रकारचं ओळखतात.
कारण अरुणला पूनमला तुम्ही सगळे ओळखताय. हे जे आहेत अरुणचे सक्के भाऊ आहेत. आता साहेबांचं तर आहेत. आता तुम्हाला दाखवते इथं कोण कोण आहे. ही त्यांची मिसेस, यांची सुरेखा नाव आहे. हां, संदीप आणि सुरेखा. हाय. आणि हे दोन्ही, हा तुझं नाव काय बाळा? वियान. आणि हा इकडे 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 हा वेदांत.
हो, बापू.
हा वियान आणि वेदांत. आणि ही ज्योती, आता तुम्ही बघितलं ना मी अंधेरीला गेलेली ज्योती.
श्री स्वामी समर्थ. सगळ्या सर्व ताईंना, गोड ताईंना माझा नमस्कार.
अरे बापरे, किती सुंदर बोलती बघा, भारी. तर आता मी तुम्हाला दाखवलं अंधेरीला गेली तेव्हा ज्योती आणि ज्योतीचे हे दोन्ही, कारण ही नव्हती त्यावेळेला, अवनी आणि शिवांश.
अनुषा, शिवांश, हाय कर बाबू,
शिवांश हा खूप छान आहे आणि मग
हाय
हाय कर.
मस्त.
कर, हाय हाय.
हा अमोल नाही आले ना.
नाही.
हा छोटा आहे ना, आपलं 16 सोमवारचं उद्यापन वगैरे झालं आणि त्यानंतर झालं. हिचंही खूप भक्ती आहे भोले बाबांवर, स्वामींचं पण करते ती, पण तिला भोले बाबा तेव्हापासून एवढा विश्वास झाला ना का ताई आम्ही हे केलं आणि खूप सगळं काही चांगलं झालं, सगळं काही चांगलं झालं. तो झाला त्यानंतर आपल्याकडे उद्यापनाला वगैरे येऊन खूप मदत केली तिने, सगळं काही सांभाळलेलं छान. अशा या जावा ज्या आहेत ना सगळ्या मला मदतच करायला येतात. <laughs> चांगल्या आहेत सगळ्या. आता थोडंच खाती वगैरे आणि चहा ठेवलात मी इकडं, पण आरतीला वेळ आहे, 8:30पर्यंत आरती करायची. आता इथे चहा ठेवलाय मी. सकाळची मी कोथिंबीर आणली ना, फक्त मेथी निवडून घेतली, कोथिंबीर नाही निवडली. हे सगळं डबाभर असं फरसाण, प्लेटी आणि कचोऱ्या वगैरे, कचोऱ्या फरसाण हे लसूण चिवडा वगैरे असं वेफर संपलेत, आणले नाही साहेबांनी, असं आणून ठेवलं डबा भरून. आता म्हटले ते खात्या तोपर्यंत मस्त अद्रक घालून चहा बनवलाय, चहा उकळतोय तोपर्यंत. आता सकाळचं सगळं आता काही करणार नाहीये. खूप त्या घरात आहे ना 3 मशीनचे कपडे नेऊन नेऊन फेकलेत, घड्या मारायचे. पण आता 1-2 दिवस जरा थोडंसं गोंधळच राहणार आहे, मग जेवढं होईल तेवढं उरकत राहायचं. पण इकडचं घर क्लीन ठेवायला लागतं का, अचानक कोणी पण येते आपल्याकडे बाप्पाला असं दर्शन घ्यायला खूप येतात. म्हणजे मुंबईमध्ये पद्धतच येते का आपल्याकडेच नाही, सगळ्यांकडे येतात. त्यांना मी आता थोडा चहा वगैरे देते. तर असा चहा बनवलाय, मस्त अद्रक घालून चहा बनवला. मी पण घेते, मी पण संध्याकाळी चहा नाही घेतलेला आहे. तर आता सगळे जमा झाले तर आरती करायची आहे. कारण आजच्या दिवस काय ढोल वगैरे काय नाही काढणार आहे, जेवढे आले तेवढे, कारण ढोल वरती राहायला काढायला झालं नाही आणि जे वाजवणार आहे ते भाऊ बाहेर गेले. तर सगळे आहेत आपली माणसं. तर हां हां ते बाहेर गेले 1.5 दिवसाच्या गणपतीला.
आता गेले गणपतीला बाहेर.
तर चला आरती करून करताना मी आता मोबाईल स्टँडला लावून देते, मग थोडंफार तुम्हाला दिसेल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
गाडी निरोप
पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप.
कापूर घाल.
हे ग विठ्ठले माझे माऊली.
आता यांची निघायची तयारी चालली. मी घेतलाय प्रसाद, त्यांना दे.
नमस्कार.
<laughs> ज्योती माझ्यासारखी एकदम बिंदास आहे बघा. ही थोडी लाजती अजून. हा हा काय बोलते?
निघतो आता आम्ही.
परत बोलतो, दिसली नाही.
चला ताईंनो, निघतो आम्ही आता.
ओके.
लक्ष राहू द्या आमच्या ताईवर.
<laughs> आहे आहे, सगळ्यांचं लक्ष आहे नाही का? गेले बराच वेळ झालाय. आता अंजुनी झाडू मारलाय, कचरा काढून घेतला, कारण आता ना थोडंसं आवरावरी करायची. आणि बाप्पाला असे येतात ना, लक्ष्मी ठेवतात इथं येतं सगळे. म्हटले देवाच्या याच्यासाठी आपण साहित्य घेण्यासाठी आम्ही देवाचे पैसे कशाला वापरत नाही, सगळे ठेवतो. आणि जे काय घ्यायचं ना देवाची कुठली वस्तू त्यावेळेला आम्ही अशी घेतो, जमा करून ठेवतो. गणपती बाप्पाच्या वेळेचं असू द्या किंवा आणि कुठल्या पूजेला कोणी काय ठेवतं ते आम्ही आमच्या याच्यासाठी अजिबात वापरत नाही. अजून इकडे आता हारा खाली येते, सकाळी हार वगैरे उचलतील तेव्हा होतील. खूप छान आरती झाली, भारी वाटलं. याचं तोरण घेतलं ना आपण, तसेच दोन्ही दरवाजा दोन्ही साईडनं दरवाजाला तोरण, तोरण म्हणजे एक साईडचं लटकन, दोन्ही बाजूला एक एक लटकन लावायसाठी. तर ते पण आता ते तुम्ही बोलले पण त्यांचा नंबर आम्हाला भेटत नाही. हिने आणले ते, पण मला त्यांचा नंबर नाही भेटत आहे. जर भेटला तर मी नक्की तुम्हाला नंबर देईल ताईंनो. ए वरती कर असं, एक बंद झाली ना, असं कर. कारण हे तो तोरणाबरोबरच हिच्या मम्मीने आणून ठेवलेले. मी बोलले मला दे, पण त्यांचा नंबर नाही आहे. तिची मम्मी गावी गेली गणपतीला. जेव्हा ते आले जर नंबर भेटला तर मी नक्की शेअर करेल. खूप ताईंच्या कमेंट आल्या का त्यांचा नंबर द्या, पण माझ्याकडनं मी स्वतः नाही घ्यायला गेले. मी जे घेते ते तुम्हाला मी दाखवते का मी हे घेतले ते, पण मला आलेल्या वस्तू तसं नाही समजत आहे. इकडं कर कांजू, छान दिसते मस्त. लाईट बंद करून थांब, एकाच राहू दे चालू. हे बघा हे, आणि याची लाईट चालू आहे, छान वाटतंय असं. हे बघा जे आपलं समोरचंच घर आहे ना, तुम्हाला बोलते आमचेच नातेवाईक, तर तिचे बाप्पा तिने पहिल्यांदाच आणले आणि किती सुंदर दिसत आहे बघा, एवढे भारी वाटतायत ना, एकदम असं नाजूक रूप छान वाटतंय. आणि तिने खूप मेहनत केली <laughs> एकटीने, एवढी धावपळ करून सगळं तिने एकटीने केलंय. आणि गणपती बाप्पा कुठून आणले तिने? ठाण्याला जाऊन आणलेत, तिकडे तिने बुक केलेले.
मस्त छान केलंय.
कारण की मला गणपतीच्या हातामध्ये सर्व शस्त्र हवी होती. काही गणपतींच्या हातात मोदक नव्हता.
हां.
माझं पहिलंच वर्ष होतं म्हणून मी असा मोठा मोदकवाला गणपती सिलेक्ट केला.
हो हो. आणि मोदक मोदक तिच्या बाप्पाची बघा खासियत काय, बाप्पा मोदकच घेऊन आलेत, मोदक घेऊन किती भारी बघा. म्हणजे असं प्रत्येक गोष्टी अशा आपल्या मना म्हणजे म्हणतात ना काहीतरी असं मनात आणि ते तसंच व्हायला हवं. आणि तिने हे डेकोरेशन ना रेडीमेड आणलं, खूप छान वाटतंय. आपण पहिल्या वर्षी आणलेलं, मग नंतर जसे जसे बाप्पा वाढायला लागले मग तसं तसं थोडं चेंज करायला लागलो. आणि हे तिचं देवघर आहे बघा, तिने असं देवघर केलेलं आहे, मस्त आहेत. जसे माझ्याकडे आपले देव आहे तसं सेम आहे, आमचं सगळं एकच आहेत. आणि ही प्रगतीची मम्मी आहेत, माझ्या सासूबाई आहेत या. <laughs> हां, प्रगतीची मुलगी ध्रुवी.
आणि ती माझी मुलगी.
हां, तर चला आता पाहुणे वगैरे गेले, आपल्या इथं पण सगळं व्यवस्थित झाले. आज व्हिडिओचा एंड प्रगतीच्या घरातून होणार आहे बाप्पासमोर.
Thank you.
तर चला आता या व्हिडिओला इथेच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.
आणि बापाचे ब्लेसिंग्स तुम्हाला.
अरे वा, किती छान बघा पोरगी. <laughs> त्यांना अजून कॅमेऱ्याची सवय नाही ताई ना, हळूहळू होईल, माझ्याबरोबर राहून राहून होईल. <laughs>